यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील अनेक दिग्गजांचा पराभव झाला. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक चर्चा झाली ती भोर विधानसभा मतदारसंघाची. काँग्रेसचा गड असलेल्या या विधानसभा मतदारसंघात मागील 3 टर्म संग्राम थोपटे हे आमदार होते. त्यापूर्वी 6 टर्म त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे आमदार होते. मात्र शेवटच्या वेळी खेळी करत अजित पवारांनी काँग्रेसचा गड असलेला भोर विधानसभा मतदारसंघ अखेर काबीज केलाच. अशक्य वाटणारं आव्हान त्यांनी सहज पेललं असे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी आमदार म्हणजे shankar mandekar, ज्यांनी संग्राम थोपटेंचा पराभव केला. थोपटे घराण्याचं वर्चस्व मोडीत काढण्याचं काम याच शंकर मांडेकरांनी केलं. त्यामुळेच या मतदारसंघाची आणि या आमदाराची सर्वाधिक चर्चा होते. पुणे जिल्ह्यातील भोर, राजगड म्हणजेच पूर्वीचा वेल्हा आणि मुळशी असा मिळून हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचं वर्चस्व होतं. भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजेच भोर असं समीकरण मागच्या अनेक वर्षांमध्ये बनलं होतं. मात्र अजित पवारांनी उमेदवार देताना शेवटच्या वेळी खेळी केली आणि काँग्रेसचा गड असलेला हा भोर विधानसभा काबीज केला. मागील 3 टर्म भोर विधानसभा मतदारसंघात संग्राम थोपटे हे आमदार राहिलेत. यंदाही महाविकास आघाडीकडून चौथ्यांदा संग्राम थोपटे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. थोपटेंचा पराभव करणं हे जवळपास अशक्यच मानलं जात होतं. त्यामुळे या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार देण्याचं आव्हान महायुतीसमोर होतं. आपल्याकडे राहावा यासाठी भाजप, शिंदेंची शिवसेना, दादांची राष्ट्रवादी काँग्रेस इच्छुक होती. भाजपमधून माजी नगरसेवक किरण दगडे पाटील तर शिंदेंच्या शिवसेनेकडनं कुलदीप कोंडे हे इच्छुक होते. निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असल्याचं सांगण्यात येत होतं. आतापर्यंत महायुतीमध्ये ही जागा सातत्यानं शिवसेनेकडे राहिली आहे. त्यामुळे यंदा देखील शिंदेंच्या शिवसेनेला ही जागा सुटेल असं बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा सुटली तर या ठिकाणी रणजित शिवतरे हेच उमेदवार असतील असंही मानलं जात होतं. मात्र अजित पवारांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील बंडखोरी केलेले जिल्हा प्रमुख shankar mandekar यांना उमेदवारी दिली. मात्र त्याचवेळी भाजपमधून भोर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या किरण दगडे पाटील आणि कुलदीप कोंडे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. दुरंगी असणारी लढत चौरंगी झाल्यानं अर्थात मतांचं विभाजन होऊन संग्राम थोपटेंना जोरदार फटका बसला आणि अखेर मांडेकरांनी बाजी मारली. थोपटे घरातच वर्षोनवर्ष असणारी सत्ता नेमकी कशी गेली, अजित पवारांनी अशी काय खेळी केली, यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अजित पवारांनी यंदा या मतदारसंघात मुळशी तालुक्यातील उमेदवार दिला. यंदा मुळशी भागातलं मतदान देखील भोर तालुक्यापेक्षा जास्त होतं. यंदा पहिल्यांदाच मुळशीतील उमेदवार मिळाल्यानं मांडेकरांना मिळालं मोठ्या प्रमाणात मताधिक्य. मुळशी परिसरातून मांडेकर तब्बल 60 हजारांनी थोपटेंपेक्षा पुढे राहिले आणि 20 हजारांचं मताधिक्य घेत shankar mandekar यांनी मिळवला विजय. संग्राम थोपटे हे सलग 3 वेळा या मतदारसंघातनं विजयी होत आले. पूर्वी त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे देखील 6 वेळा या मतदारसंघातनं आमदार राहिले. त्यामुळे तब्बल 45 वर्ष या मतदारसंघातील सत्ता ही एकाच घरात राहिली होती. मात्र या निवडणुकीमध्ये shankar mandekar यांनी इतिहास घडवल्याची चर्चा या मतदारसंघात आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.